दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजचा अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबर्स हर्षदाताई यांनी सांगितलेला आहे. गोष्टीचं नाव आहे काळी जादू. माझा खूप जवळचा मित्र विशाल सात महिन्यानंतर त्याचा पहिलाच कॉल आला. हाय, कशी आहेस? मी माझं स्वतःचं हॉटेल उघडलंय. मला तुला भेटायचं आहे आणि तुझ्याशी बोलायचं आहे. मी एकदम शॉक झाले. एकतर त्याने काही महिने माझा कॉलच उचलला नव्हता आणि आज केला तर डायरेक्ट भेटायचं म्हणतोय. मला वाटलंच होतं नक्कीच काहीतरी झालं असणार. भेटायची खूप इच्छा, पण मी दिवाळीला माझ्या गावी तिथून आठशे किलोमीटरवर आले होते. त्याच दिवशी मी गावावरून निघाले. दुसऱ्या दिवशी मुंबईला पोहोचले आणि पहिले विशालला जाऊन भेटले. तेव्हा सात महिन्यानंतर पहिल्यांदाच त्याचा चेहरा बघितला. मला त्याला बघून खूप आनंद झाला होता, त्यालाही आनंद झाला होता, पण तो त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तो आधीचा विशाल वाटतच नव्हता. कसा आहेस? असा का हाल बनवून घेतलास? कुठे होतास एवढे दिवस? आठवण नाही आली का माझी? बोलावंसं नाही वाटलं का तुला? माझे प्रश्नांवर प्रश्न चालू होते. तेवढ्यात म्हणाला, तू जा, मी येतो मागून. मी त्याच्या हॉटेलमधून काही न बोलता निघाले. मनात प्रश्नांचे डोंगर वाढतच चालले होते. थोडं लांब चालत गेले आणि मागून विशाल गाडी घेऊन आला. काही न बोलता दोघेही शांत होतो. रस्त्यावर गाडीवर असूनही बाकीचा आवाज कानी पडत नव्हता. आम्ही गाडीवरून मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि तिथेच बसलो. आज अचानक मंदिरात कसं काय? काय झालं? मी विचारलं. मला इथे आल्यावर खूप शांत वाटतं. हीच एक अशी जागा आहे जिथे खरं खोटं होऊ शकतं, विशाल म्हणाला. आम्ही नेहमी तिथंच जायचो, म्हणून यावेळीही आम्ही तिथे जाऊन भेटलो. मी विचारलं, बोल ना, काय झालं? विशाल म्हणाला, अगं माझ्यावर काळी जादू केली होती. मी म्हणाले, काय? कोणी? काय पण काय बोलतोयस? मी जरा चिडलेच त्याच्यावर. विशाल म्हणाला, अगं खरंच, मी एवढे दिवस हॉस्पिटलमध्ये होतो, माझ्यावर उपचार सुरू होते. ए ए ए एक मिनिट, काय झालं? सर्व नीट सांगशील म्हणजे मला कळेल. तितक्यात विशाल म्हणाला, अगं माझा जॉब गेलाय. मी म्हणाले, कसा काय? विशाल म्हणाला, हे सर्व कोणी केलं मला माहीत नाही. मला काही लोकांवर डाऊट आहे पण कन्फर्म नाहीये. मी म्हणाले, मी काही मदत करू शकते का? विशाल म्हणाला, नको, मी बघतो एकटा, फक्त तू माझ्यासोबत राहा. मी म्हणाले, हो बाबा, मी तुझ्यासोबतच आहे. थोडा वेळ तिथेच बसून गप्पा मारून त्याने मला परत माझ्या रूमवर सोडले. पण त्याला आता कोणावरच विश्वास राहिला नव्हता, तर माझ्यावर तरी कसा राहणार? म्हणून मला भेटायला बोलवलं की नेहमी माझा फोन चेक करायचा. तीन महिन्यानंतर मी माझ्या गावी गेले होते आणि तो पण गेला होता, पण मला माहीत नव्हतं तो त्याच्या गावी गेला आहे. मी मुंबईला जायच्या आधी त्याला फोन केला होता, तर त्याने मला त्याच्या गावी यायला सांगितलं. मला त्याच्यावर पूर्ण विश्वास होता, तर मी पण हो येते असं उत्तर दिलं. पण त्याचं गाव आणि माझं गाव खूप लांब होतं. मला रात्रीचा प्रवास करून जायचं होतं.
मला जायला जमलं नाही म्हणून मी सरळ मुंबईला निघून गेले. तो पण दुसऱ्या दिवशी पोहोचला आणि भेटायला आला. त्याला माझ्यावर अजूनच शंका वाटायला लागली. मी म्हणाले, काय राजे, असं का बघताय? विशाल म्हणाला, आता तर माझा डाऊट अजूनच क्लिअर झालाय. या सर्व प्रकरणात नक्कीच तुझा काहीतरी हात आहे. मी म्हणाले, पण तू सरळ असं कसं म्हणू शकतोस? मी तुझ्या गावी आलो नाही म्हणून असं म्हणतोय ना? विशाल म्हणाला, तुला माहीत झालं असेल मी तुला का बोलवलं म्हणून, त्यामुळे तू नाही आलीस. मी म्हणाले, राजे, मला खरंच काही माहीत नाही. मला वाटलं तुम्ही सहजच बोलवलं असेल. विशाल म्हणाला, आता वेळ निघून गेली, आली असती तर सर्व खरं खोटं समोर आलं असतं. मी म्हणाले, हो का, आता कळलं मला. तुला वाटतं तुझ्यासोबत जे झालं त्यात माझा हात आहे, मी केलं आहे आणि मला तुझ्या गावी बोलवून माझ्यावर काही प्रयोग करणार होतास. मी आले नाही म्हणून तुला वाटलं की मी घाबरले. विशाल म्हणाला, हो, हे सर्व खरं आहे, नाहीतर तुला कसं माहिती मी असंच काही बोलणार आहे आणि असंच काही करणार आहे ते. मी म्हणाले, राजे, ठरवून नाही पण योगायोग असू शकतो. जे तुम्हाला वाटतं ते बोला. आणि मला असं काही माहीत असतं तर मी खरंच तिथे आले असते. आणि मला भीती पण नाही कशाची, घाबरले पण नाही मी, कारण माझी कशातच चूक नाही. रोज असेच वाद चालायचे. कधी त्याच्या मित्रांचे नाव नंबर माझ्या ओळखीचे आहे का विचारायचा, कधी माझ्यावर नजर ठेवायचा, कधी मोबाईल चेक करायचा. चार महिन्यांनंतर विशालच्या हॉटेलमध्ये नुकसान व्हायला लागलं. यासाठी तो मला आणि त्या लोकांना दोषी मानायला लागला. हॉटेलची समस्या चालू असताना देवधर्म जास्त करायला लागला आणि थोडे दिवस विचार करून त्याने जीवनाचं ध्येय ठरवलं. आधी I T कंपनीत मॅनेजर राहून तो जॉब सुटला तर अजूनच तुटून गेला होता. त्यात परत हॉटेलची समस्या. हे सर्व करणाऱ्या त्या लोकांचा तगादा लावायचा ठरवला आणि जॉबच्या शोधात लागला. दोन महिने वेगवेगळे जॉब करत त्या लोकांचा स्वतः शोध घ्यायचा ठरवला आणि सी बी आय डाटाबेसला काम करायला लागला. सी बी आयमध्ये जाऊन डोकं त्यातल्या त्यात राहून तसाच विचार करायला लागला होता. मग काय, मला भेटणं तर कमीच झालं. कधी भेटलाच तरी शंकेच्या नजरेने बघायचा, मोबाईल चेक करायचा. एक दिवशी तर माझा मोबाईल मागून घेतला आणि मोबाईलमध्ये अशी सेटिंग केली की मोबाईल हॅक केला. मला आलेले मेसेज त्याला कळायचे. नंबर ट्रॅक करून कॉल रेकॉर्ड करायचा आणि मला सांगायचा. त्यामुळे हॉस्टेलच्या मैत्रिणी, नातेवाईक, फॅमिली सर्वांशी संपर्क तुटला. हे तर आता रोजचं झालं होतं. मी कुठे जाते, कोणाला भेटायला जाते यावर लक्ष ठेवायचा. एवढंच काय, यासाठी खास मुलांना मागावर लावलं. माझं कुठे जाणं येणं बंद झालं. मी हे सर्व सहन करत होते, पण माझा त्याच्यावर विश्वास होता. म्हणून एक दिवस कंटाळून त्याला विचारलं, का करतोय तू माझ्यासोबत असं? मी नेहमी भेटताना तुला शंभर वेळा सांगितलं मी काहीच केलं नाही, माझा त्यात काहीच हात नाही म्हणून सांगितलं.
आता काय करू, चल मंदिरात जाऊ. एवढं म्हणून मी त्याला मंदिरात घेऊन गेले. मी बोलले, राजे बोला आता. विशाल म्हणाला, नो स्मोकिंग पिक्चर बघितला आहे का? मी म्हणाले नाही. विशाल म्हणाला, बघ आज त्यात जसं स्मोकिंग सोडवायला खूप प्रयत्न करतात, पण तो जीव द्यायला तयार असतो, पण स्मोकिंग सोडायला नाही आणि शेवटी त्याचा जीव जातो. अगदी तसंच झालंय माझ्यासोबत. कसंय, कोणालाही कोणाची प्रगती झालेली किंवा चांगलं होत असलेलं बघवलं जात नाही, नजरेत खुपतं लोकांच्या. तसं माझं चांगलं काम करणं आणि झालेलं प्रमोशन काही लोकांना बघवलं गेलं नाही आणि जॉब सोडवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करायला लागले. मग माझ्या घरच्यांना आणि संपर्कात असलेल्या लोकांना त्रास देणं असो की लोक मागावर लावून काम बिघडवणं, तुलाही त्याचा त्रास झालाच असेल. नंतर तंत्रमंत्रवाल्यांची मदत घेऊन माझ्यावर जादू करायला सुरुवात केली. मग माझ्या घरच्यांना त्रास द्यायचा आणि मला पण माझा आत्मा जागेवर ठेवता येत नव्हता. जणू एका वेगळ्याच अनोळखी दुनियेत बंद जागी मला ठेवलं होतं. माझं शरीर कुठे आणि आत्मा कुठे बांधून ठेवला हे मला पण माहीत नव्हतं. घरच्यांनी दवाखान्यात भरती केलं, सर्व उपचार केले, काहीच घावत नव्हतं. शॉक पण दिले, पण मेंदू निकामी झाला होता. काही आठवत नव्हतं आणि सुचतही नव्हतं. मी घरच्यांना विसरलो होतो, कोणीच आठवत नव्हतं. दवाखान्यात पूर्ण एक महिना राहून डॉक्टरनी घरी घेऊन जायला सांगितलं. दवाखान्यात काहीच उपाय न झाल्याने घरच्यांनी पंडित ज्योतिषाला दाखवलं. त्यांच्याकडून माझ्यावर उपचार चालू होते. मी बरा झालो आणि हे कोणी केलं त्या लोकांची नावं पण कळलेत. त्यात काही माझ्या ऑफिसचे लोक आणि माझ्या जवळचे मित्र पण आहेत. माझ्या जवळच्या लोकांनी मला धोका दिला, मी त्यांना सोडणार नाही. पण मला जर समजलं तू माझ्या पाठीमागे राहून सुरीने वार करशील तर तुझी खैर नाही. मी म्हणाले, ओ राजे थांबा, मी आधीच्या गोष्टीसाठी खूप शपथ घेऊन तुमचं समाधान केलं आणि माझा यावर बिलकुल विश्वास नाही, तर तुमच्यावर काय जादू करू? तरी विशालचा माझ्यावर विश्वास नव्हता, त्याला माझ्यावर अजूनही शंका होती. त्या दिवसात विशाल माझ्याकडे दुर्लक्ष करायचा, चिडचिड करायचा. चार महिन्यानंतर पूर्णपणे बरा झाल्यावर कधी भेटायचा तर कधी दुर्लक्ष करायचा. आता त्याला माझ्यात जास्त रस राहिला नव्हता. पाहिजे होती ती फक्त खरी सोबत, पण ती माझी कायमची होती. आमच्या नात्याला आता तीन वर्षे पूर्ण झाली होती. मी काकाच्या मुलीच्या लग्नाला घरी आले होते तेव्हा महिनाभरानंतर विशालचा कॉल आला. विशाल म्हणाला, मी बाहेर आलोय, खाली ये, आपल्याला बाहेर जायचं आहे. मी म्हणाले, भेटायचं तर आहे, पण त्यासाठी तुम्हाला माझ्या गावी यावं लागेल, मी घरी आहे. विशाल म्हणाला, तू घरी आहेस, बरं ठीक आहे, इकडे आल्यावर भेटू. मी म्हणाले, नाही, शायद यापुढे आपण भेटू शकणार नाही. विशाल म्हणाला, का तू मुंबईला नाही येणार का? मी म्हणाले, नाही. चार दिवसात विशालचा फोन आला, मी तुझ्या गावी आलोय. हे ऐकून मी चकित झाले. खरंच तो माझ्यासाठी एवढ्या लांब येऊ शकतो का? विश्वास बसेना म्हणून त्याने व्हिडिओ कॉल केला आणि बोलला, तुझ्या गावाकडे एक मीटिंग होती इथली, आता दुसरी आहे, आता दुसऱ्या मीटिंगसाठी चाललोय. मी म्हणाले, हो का, मला वाटलं खरंच मला भेटायला आलास. विशाल म्हणाला, नाही, मी कामानिमित्त आलो आहे.
अगं तू नको नेहमी माझा विचार करत जाऊ. मी आयुष्यभर तुझ्या सोबत नाही देऊ शकत, त्यामुळे माझ्या लांब राहत जा. हे बघ, माझ्या आयुष्याचं ध्येय मी ठरवलं आहे, त्यात मला काही होऊ शकतं, यासाठी मी घरच्यांची पर्वाही नाही करू शकत. मी या एका वर्षात सर्व प्लॅन केला आहे. माझ्यासोबत ज्यांनी वाईट केलं मी त्यांची वाट लावणार आणि थोडं मी केलं आहे. ज्यांनी माझा जॉब सोडवला त्यांच्या जॉबची मी वाट लावली आहे आणि अशी लावली आहे की त्यांना कुठेच जॉब मिळणार नाही. यासाठी खरं तर सी बी आयमध्ये आलो आहे. यात जाऊन त्या लोकांवर मला नजर ठेवता आली, त्यांची आणि त्यांच्या घरवाल्यांची सर्व माहिती काढता आली. आता त्यांना वेळ दिली आहे, खुलेआम बिंदास फिरत आहे, जगू दे जेवढं जगायचं तेवढं, नंतर माझ्या हाताखाली येणार आहे. त्यासाठी खास मोठ्या क्रिमिनल गुंडांची मदत घेतली आहे. जागा पण बघून ठेवली आहे. एका सुनसान जागेवर त्या लोकांना आणि त्यांच्या घरच्यांना अपहरण करून घेऊन जाणार. तिथे खूप दिवस काहीही खाऊ पिऊ न घालता ठेवणार आहे. रोज त्रास देणार, लोखंड गरम करून पूर्ण शरीरावर चटके देणार, गरम तेलाच्या कढईत हातापायाची बोटे तळून काढणार, त्या लोकांच्या नजरेसमोर त्याच्याच घरच्यांच्या अंगावरचं मांस कापून भाजणार आणि त्या हरामखोर लोकांचं मी मांस खाणार. त्या प्रत्येकाला त्रास देऊन तडपवणार आणि त्यांच्या घरच्यांना मारून टाकणार. मी याची कोणालाही थोडीही हुक लावून देणार नाही. एवढ्या सफाईने काम करणार आहे. याला किती वेळ लागू शकतो, पण मी हे नक्की करणार आहे, तेव्हा मला चैन पडेल. मी म्हणाले, बापरे विशाल, नको करू कधी असं. मी आधीही सांगितलं तुला, कोणी आपल्यासोबत वाईट वागत असेल, आपण पण त्यांच्यासारखं वागलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील? मला तुझं असं करणं पटत नाही आणि यात मी तुझी सोबत देऊ शकत नाही. विशाल म्हणाला, पण ते माझ्यासोबत झालं, मला त्रास झाला, मी सहन केला, मला याचा बदला घ्यायचाच आहे. मी म्हणालो, तू काहीही म्हण, पण मला हे पटत नाही आणि कृपया तू असं कधी करू नकोस. कधी विचार केला नव्हता ते बोलणं आणि तो व्हिडिओ कॉल शेवटचा असेल. आज आठ महिने झाले, कधी कॉल नाही आला. मलाही परत बोलणं गरजेचं नाही वाटलं. विश्वास तर खूप होता आणि आहे, पण विसरणं अवघड आहे. मी आजही हा विचार करते, माझा या जादूटोण्यावर बिलकुल विश्वास नाही, पण त्याच्यासोबत झालं होतं तर त्याला बदला घ्यायचाच होता आणि तो तो बदला घेण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकत होता.